कंपनीचा फोटो आहे याच्यावरती असतं ना. अरे हा, तुम्ही.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी कुठे चालली आहे सांगू? मला गिफ्ट मिळणार आहे, तर कशाबद्दल मिळणार आहे आणि काय मिळणार आहे ते तुम्हाला बघायचं आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. हे तर तुम्ही पाहू शकता, आईला सोबत घेतलं आहे आणि ऑटोमध्ये आम्ही दोघी निघालोय. आई म्हणते, बाय मी येते तुझ्यासोबत, काय गिफ्ट मिळणार आहे बघू दे मला. तर आता तुम्ही पाहू शकता मी पोचलेले आहे आणि ज्वेलर्सचं शॉप आहे, छान शॉप आहे हे. आणि काय देतो आता ज्वेलर्स आपल्याला बघू. तर त्याने मागच्या साईडला, शॉपच्या मागच्या बाजूला त्याचं गोडाऊन आहे, तिथे नेलं आणि काही दिले माझ्या हातात तुम्ही पाहू शकता.
छोटे पे छोटे आएगा ना, छोटे छोटे बोला.
एक उभे आहे.
बोले जाओ देंगे
गिफ्ट घेतला आणि सोनाराकडे आली. सो मच हा गिफ्टसाठी.
तुमचे फोटो येत नाही.
आहे, दाखवलं मी
थोडा दाखव.
व्हिडिओमध्ये आधी. तुझी पार्टी घेतली का? Thank you so much.
Okay.
तर गिफ्ट घेतलाय, तुम्ही पाहिलं माझ्यासोबत आणखी दोन लेडीज बाकी होत्या गिफ्ट घेण्यासाठी, त्याही आल्या होत्या. आणि आता आम्ही गिफ्ट घेऊन निघालोय घरी यायला. पण आता आम्ही आलोय केकच्या शॉपमध्ये, कारण माझ्या मिस्टरांचा आज वाढदिवस आहे. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत, आई आणि मी. तर हा आपला गिफ्ट आहे. सोनाराकडे ना मी दिवाळीला श्रावसाठी ना चैन केली होती. म्हणजे शाहूचा बर्थडे ऑक्टोबरमध्ये येतो, 9 ऑक्टोबरला, तुम्हाला माहिती आहे. चैन बघितली नसेल तर जा आणि व्हिडिओमध्ये बघा, छान चैन केली होती. आणि त्यासाठी सोनाराने ना म्हणजे दिवाळी गिफ्ट दिले. म्हणजे अमाऊंटवर डिपेंड असतं. 20,000चं असेल तर त्यांना त्या बजेटमध्ये, लाखाच्या वर असेल तर त्यांना त्या बजेटमध्ये, असं काहीतरी असतं. तर लास्ट इयर ना मला बॅग मिळाली होती, जी ऑर्डरला मी सोबत घेऊन जाते. हां, व्हीलची बॅग होती, सो ती पण छान मला उपयोग तिचा झाला. आणि आता हा कुकर मिळाला, तर भारी वाटलं, मज्जा आली असं गिफ्ट मिळालं तर. कारण सोना काही स्वस्त नाही, तुम्हाला माहिती आहे ना, केवढा महाग आहे, केवढा भाव घेतात आपल्याकडून. पण असं काहीतरी दिवाळीनिमित्त दिलं तर बरं वाटतं. तर मी खुश आहे. सोनाराने फोन नाही केला, म्हणजे मी आठवणीने फोन केला. मला माहिती होता हा दिवाळीला गिफ्ट देतो, सो मी त्याला एक महिना आधी फोन केला.
की माझा गिफ्ट नाही मिळाला तर तो म्हणला की या आणि घेऊन जा. तर एक महिन्यानंतर मला आज वेळ मिळालाय की सोनार माझा गिफ्ट बाकी आहे, मी आली नाही. तो म्हटला काल बोलवलं होतं, काल पण नाही जमलं मला, आज बोलवलं, मी आज गेली आणि फायनली घेऊन आली. तर कुकर मिळालाय. तसे घरात आहेत 3 कुकर आहेत, हा चौथा. असं ते कामाचं आहे, कामाची वस्तू आहे.
एक एक पीस शिजवू आपण चार कुकर लावून.
शाहू बोलते 4 कुकर मध्ये एक एक पीस शिजू.
बिझनेस.
तर असं दे, गिफ्ट आवडला मला, तुम्हाला पण आवडला का कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा. माझी भार्गवी कशी म्हणते, अशी बुक्की मारा, तशी बुक्की मारा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि नेक्स्ट व्हिडिओ खरंच भन्नाट येणार आहे, आणखी काहीतरी आपण घेतलंय. सो बेल आयकॉनची बेल वाजवा. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.